नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सर स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचाच थंबनेल बघितलं असेल की अर्थात मिरची खत व्यवस्थापन, अर्थात या ठिकाणी ज्वेलरी असेल, रेस्टॉरंट असेल, जी काही मिरची लागवड असेल तर या मिरचीला खत व्यवस्थापन कोणतं करणं गरजेचं राहील. तर मिरचीला चांगल्या पद्धतीमध्ये थ्रिप्स असेल, सकिंग पेस्ट असेल, रसशोषक किड्यांचा प्रादुर्भाव आहे तो जर नसेल येऊन द्यायचा तर ही खत मात्रा व्यवस्थापन टाका. कमी बजेटमध्ये आहे पण चांगलं उत्पादन देणारं खत व्यवस्थापन असेल तर निश्चितच समजून घ्या. या ठिकाणी आपल्याला चौदा पस्तीस चौदाच्या एकरी दोन बॅगा या ठिकाणी टाकून घ्यायचे, एस ओ पी पंचवीस किलो. त्याच्यानंतर ना तिसरा मोलिक्युल जर आपण टाकणार असेल तर निश्चित या ठिकाणी आहे आपल्याला ह्युमिक दहा किलो. चौथी गोष्ट आहे मायक्रोटन, पाचवी गोष्ट आहे सिलिकॉन आणि महत्त्वाचं जे असणार आहे निश्चित या ठिकाणी असणार आहे निंबोळी पेंट एकरी चार बॅगा. आणि या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये जे न्यूट्रिशन आहे ते आपल्याला सगळं या बेसल डोसच्या माध्यमातून द्यायचे. निंबोळी पेंट चार बॅगा घेतल्या आणि टाटाचं जिओग्रीन या ठिकाणी दोन बॅगा. तर हे जे खत आहे हे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, चौदा पस्तीस चौदाच्या दोन बॅगा, एस ओ पी पंचवीस किलो, ह्युमिक दहा किलो, सिलिकॉनची एक बॅग, मायक्रोटनची एक बॅग, निंबोळी पेंटच्या चार बॅगा आणि टाटाचं जिओग्रीनच्या दोन बॅगा. तर हे सगळं जे कॉम्बो किट आहे हे सगळं सगळं कॉम्बो किट आपल्याला एकत्र करून घ्यायचे चांगल्या पद्धतीमध्ये. आणि जे आपण बेडवरती लागवड करणार असाल किंवा पाटपाणी लागवड असेल तर या पाटपाणी लागवडवरती आपल्याला या ठिकाणी खत व्यवस्थापन करून घ्यायचे. चांगल्या पद्धतीमध्ये खत व्यवस्थापन केल्यानंतर जो मिरचीला येणारा थ्रिपचा प्रादुर्भाव असेल, सकिंग पेस्टचा प्रादुर्भाव आहे, हा या ठिकाणी आपल्याला कमी प्रमाणात जाणवणार आहे. कारण का आज बघता क्लायमेटमध्ये हीट अति प्रचंड प्रमाणात जाणवत आहे किंवा झाडं ट्रेसमध्ये जातात, थ्रिपचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये, तर या ठिकाणी निंबोळी पेंट आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. कारण कडवटपणा असल्यामुळं या ठिकाणी झाड कडू राहणार आहे, तर त्याचा फायदा आपल्याला जे असणारे रसशोषक किडे हे आपल्याला बसणार नाही किंवा जरी बसले तर पानांमध्ये अन्न रसशोषण करणार आहे. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी निंबोळी पेंटचा चांगल्या पद्धतीने वापर करायचा आहे. त्याच्यानंतर ना चांगल्या पद्धतीमध्ये लाव खत व्यवस्थापन करून आपल्याला लागवड करून घ्यायची. आणि विशेष म्हणजे कडुनिंब म्हणजे निंबोळी अर्क जे असेल ते आपण फवारणीच्या साध्या फवारणीच्या साह्याने सुद्धा आपण या ठिकाणी वापरू शकतो. त्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी हे फवारणीचं नियोजन आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचे. शक्यतो फवारणीचं नियोजन चाळीस दिवसापर्यंत कडुनिंब वापरत चला, तिथून पुढे आपल्याला वापरायचं नाही. तर हे छोटंसं जे महत्त्वाचं खत व्यवस्थापन आहे आपल्याला समजलं असेल असं मला वाटतं. निश्चित आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. आणि अजूनपर्यंत आपले जेवढे नवीन शेतकरी होते त्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. धन्यवाद.